नमस्कार. मंचर शहरामध्ये 4 दिवसापूर्वी ज्या वादग्रस्त वास्तूचं बांधकाम चालू होतं, ते चालू असताना जो पिलर कोसळला त्याच्यावरून मंचर शहरामध्ये जे तणाव निर्माण झाला होता, त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी सर्व एक मागणी केली की सदर वास्तूचं ASI मार्फत म्हणजे भारतीय पुरातत्व विभागामार्फत सर्वेक्षण व्हावं आणि त्याच्या खाली जी देवळी सापडली होती, देवळाचा आकार सापडला होता किंवा आजूबाजूचा जो परिसर होता तो तो संपूर्ण हिंदू बांधवांचा होता. त्यामुळं आणि जे आमचे पूर्वीचे आजोबा असतील किंवा त्याच्या अगोदरचे जे हिंदू नागरिक सांगत होते की तिथं आपलं मंदिर होतं म्हणून, तर त्यानुसार तमाम हिंदू बांधवांनी आज कलेक्टर साहेबांक त्या जागेचं पुरातत्व विभागामार्फत सर्वेक्षण करण्यासाठी मागणी केली होती. तर त्या मागणीला विनंती देऊन आज हे हिंदू पक्षातील काही लोक, मुस्लिम पक्षातील काही लोक ही तसेच इथले आमदार साहेब दिलीपराव वळसे पाटील, आपले खासदार, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, SP, additional SP, त्याच्यानंतर कलेक्टर साहेब ह्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. दोन्ही पक्षाचे म्हणणे मांडून घेतलं, म्हणणे ऐकून घेतलं आणि त्यानंतर कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी जे स्ट्रक्चरवरती बांधकाम झालेलं आहे, म्हणजे याचं स्लॅबचं, ते पडावं नाही म्हणून तात्पुरत्या स्वरूपात, म्हणजे त्याला स्टॅबिलिटी होण्यासाठी, फक्त स्टॅबिलिटी होण्यासाठी, बांधकाम करण्यासाठी स्टॅबिलिटी म्हणजे ते पडावं नाही म्हणून ते आधार देण्यासाठी बांधकाम करावा, त्या व्यतिरिक्त कोणतंही बांधकाम होणार नाही. तसंच त्या सदर वास्तूची ASI मार्फत, भारतीय पुरातत्व विभागामार्फत पूर्णपणे चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच इथला जो तणाव होता तो पूर्णपणे निवाळलेला आहे. आणि मी सर्वांना एक विनंती करतो की ज्या पद्धतीने पहिल्या दिवसापासून तुम्ही सर्व पत्रकार बांधव आमच्या पाठीमागे राहिलाय, त्यामुळं ह्या विषयाला सुद्धा थोडं एकदम चांगलं वजन आलं आणि प्रशासनाने याची दखल घेतली. त्याच पद्धतीने ह्या विषयामध्ये आमचे जे इथला 3 लाख हिंदू बांधव आहे यांचा आवाज हा दाबला गेला होता, सतत दाबला गेलेला इथं मंचरमध्ये. यांची आतून एक जनभावना होती की ह्या गोष्टीवर कुठेतरी प्रकाश पडला पाहिजे, ह्या गोष्टीचं सर्वेक्षण झालं पाहिजे, कारण हे पूर्वीपासून ह्या लोकांना माहीत होतं परंतु ते बोलत नव्हते. आणि ह्या जनभावनेचा उद्रेक झाला आणि त्या याच्यातून तमाम हिंदुत्ववादी संघटना असन, आमचे प्रमोद बाणखेले असतील, मी असन, गणेश बाणखेले, संतोषजी खामकर आहेत, महेश पिंगळे आहेत, श्रवण आहे, अश्विन आहे, रवीजी पांडे आहे, अजून अक्षय, असे बरीचशी टीम होती आमची, स्वप्नाताई आहे, छायाताई आमचे, वळसे साहेब आहे, JP साहेब आहेत, हे सर्व टीम आणि त्यात अजून भरपूर हात होते की ज्यांना मनापासून वाटत होतं की याचं सर्वेक्षण झालं पाहिजे आणि इथं आपलं हिंदूंचंच मंदिर आहे.
त्याच्या मागणीला आज यश आलं आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांचा जो आम्हाला एक मानसिक आधार लागला आहे, तर आपल्या सर्वांचं, आपले पत्रकार बांधव असन, राजकीय नेते असतील, आमची सर्व टीम असन, इथले जी हिंदुत्ववादी जनता असन, हिंदू बांधव असन, सर्वांचं मी खूप खूप आभार मानतो आणि कलेक्टर साहेबांनी जो निर्णय दिला आहे त्याचे मी खूप खूप आभार मानतो.
सर्वांना नमस्कार. गेल्या 4 दिवसापासून मंचरमध्ये विवादित वास्तूबद्दल चर्चा आणि काही गोष्टींचा विषय चालला होता. तर त्या संदर्भात सर्व पत्रकार मंडळी, प्रशासन, सर्व महसूल, पोलीस विभाग सर्वांनी सहकार्य केलं. ते सर्वांचे मी पहिले आभार मानतो. त्या वास्तूच्या विषयामध्ये कलेक्टर ऑफिसला जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आज मिटिंग होती. त्या मिटिंगला पुणे जिल्हा ग्रामीणचे SP साहेब, नामदार दिलीप वळसे पाटील साहेब, त्यानंतर जितेंद्र डुडी साहेब जिल्हाधिकारी आणि शिवाजीदादा आढळराव पाटील ॲडिशनल SP साहेब, प्रांत, तहसीलदार आणि DYSP साहेब आणि मुस्लिम समाजाचे 6 आणि हिंदू समाजाचे 6 असे सर्व लोकांची मिटिंग होती त्या विवादित वास्तूविषयी. तर तिथं गेल्यानंतर आम्ही आमचं म्हणणं मांडलं, मुस्लिम समाजाने मुस्लिम समाजाचं म्हणणं मांडलं. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब यांनी सांगितलं की या सगळ्या गोष्टींचा फेरविचार करता आणि हिंदू समाजाचे मागणीचा विचार करता त्या वास्तूचं भारतीय पुरातत्व विभागाकडून सर्वेक्षण होणार आहे आणि सध्या ती जी जागा आहे, जी वास्तू आहे, ती मोडकळीस किंवा पडण्यासारखी झाली आहे. तर जिल्हाधिकारी साहेबांनी सीओंना सांगितलं की सध्या ते 2 खांब उभे करून तिथे ती वास्तू ढासळू नये असं नियोजन करावं.
पुरातत्व खात्याला काही वेळेची मर्यादा दिली आहे का?
तसे वेळेची मर्यादा नसते, पण स्वतः कलेक्टर साहेब म्हणले की मी या सर्व गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे.
दोन्ही समाज होते, दोन्ही समाजांना ही गोष्ट मान्य झाली आहे का? मुस्लिम समाजाने ही गोष्ट मान्य केली आहे का?
हो, हिंदू समाजाने आणि मुस्लिम समाजाने दोघांनी ही गोष्ट मान्य केली आणि त्यानंतरच साहेबांनी तसा निर्णय दिला. ते आता तो ढाचा पडायला लागलाय, जे 2 पिलर पडले तर ते पिलरांना पिलर उभे करून त्याला आधार द्यायचा असं कलेक्टर साहेबांनी सांगितलंय आणि कलेक्टर साहेब स्वतः कलेक्टर ऑफिसवरून एक इंजिनियर देणार आहेत.
आता मंत्रालयात तणावाची परिस्थिती आहे का? शांतता आहे?
बिलकुल परिस्थिती तशी नाही आणि नव्हती बी.
काही समाजकंटक आहेत, त्यांनी तशी परिस्थिती निर्माण करायचा प्रयत्न केला होता, पण पोलीस प्रशासनानं फार संयमानं आणि हिंदू समाजानं बी फार संयमानं या सगळ्या गोष्टी हाताळल्या. कोणीही ह्या कुठल्याही गोष्टीचा बाव काही केलेला नाही.
मध्ये दसरा आता जवळ आलेला आहे, खरेदीची लगबग असते, परंतु ह्या जो काही प्रकरण आहे त्यामुळे कुठंतरी दुकानांची गर्दी असेल किंवा येणार रहदारी असेल किंवा आजूबाजूच्या गावांनी खरेदीसाठी येणारे लोक यांची संख्या आता कमी झालेली आहे. तर लोकांना तुम्ही काय आवाहन करणार? कारण लोकांमध्ये कुठंतरी एक अफवा पसरवली जाते सोशल मीडिया मार्फत, कुठंतरी तणावाचं वातावरण निर्माण झाले. म्हणजे तुम्ही काय सांगाल? व्यापाऱ्यांनी माल भरलेला आहे, कर्ज काढून माल भरलाय, काय सांगाल?
100% तशी परिस्थिती काही लोकांनी निर्माण केली होती, पण तशी काही परिस्थिती मंचरमध्ये नाही आहे. कलेक्टर साहेबांनी स्वतः सांगितलं आहे, दोन्ही समाजाच्या गोष्टी मान्य केल्या त्यांच्यासमोर. तर आजपासनं पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन इथं नसणार आहे. शिवसाहेबांना तशी त्यांनी आदेश दिलेत की त्या वास्तूचं जे काय खांब पडले होते तर ते पुनर्खांब ते उभे करावे असं आदेश दिलेले आहेत. आणि मी सर्व समाजाला आव्हान करतो की आजपासनं कुठलंही आणि याच्या अगोदर पण बी कुठलाही विषय नव्हता, हिंदू मुस्लिम काही नव्हतं. फक्त जी वास्तू ढासळून पडली आणि तिच्यामध्ये जे मंदिराचे काय अवशेष सापडले किंवा दिसतात ते, तर ते दिसल्यामुळे आपली एक फक्त मागणी होती प्रशासनावर की त्याचं सर्वेक्षण व्हावं आणि ते कलेक्टर साहेबांनी मान्य केलं आणि तो आता विषय मिटला आहे. ज्यावेळेस सर्वेक्षण पूर्ण होईल आणि त्याचा रिपोर्ट येईल त्यानंतर बाकीच्या
गेल्या 4 दिवसापासून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मंचरमध्ये जी घटना घडली होती तर ती आपणच 4 दिवसापासून समाजाच्या समोर नेलेली आहे. आपण पाहिलं की आपण अनेक लोकांच्या मुलाखतीसुद्धा घेतल्या, त्यामध्ये अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही जुन्या काळी इथं मंदिर असल्याचं ऐकलं आहे. तर आज सर्व हिंदू बांधवांनी किंवा हिंदू समाजातील लोकांनी जी मागणी केली ती मागणी आता आपण प्रशासनासमोर मांडली होती आणि आज कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली कलेक्टर ऑफिसला बैठक झाली. त्यामध्ये तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील, राज्यमंत्री शिवाजीदादा आढळराव पाटील, कलेक्टर साहेब, SP साहेब, त्याचबरोबर मंचरचे CO असतील, DYSP असतील, ॲडिशनल SP असतील, हे सर्वजण होते. त्याचबरोबर मुस्लिम समाजाची 6 लोक आणि हिंदू समाजाचे 6 लोक अशा सर्वजणांच्या समोर ती बैठक झाली. त्यामध्ये मुख्य मागण्या आपल्या समाजाच्या हिंदू समाजाच्या वतीने होते की या जो ढाचा तिथं पडला त्याच्यामध्ये जी वास्तू निदर्शनास आली तर त्याचं ASI सर्वेक्षण व्हावं. त्याचबरोबर आमची मागणी अशी होती की त्यामध्ये स्थानिक प्रशासनाचे कोणी अधिकारी नसावे, परंतु आता जो काही सर्वे होणार आहे तर तो केंद्रीय पातळीवरती जे पुरातत्व विभाग आहे, कलेक्टर साहेबांनी स्वतः सांगितलं की मी त्यांना पत्र देईल आणि ते स्वतः येऊन त्या ठिकाणचं सर्वेक्षण करतील. आताचं जे पुरातत्व खातं आहे प्रचंड ॲडव्हान्स आहे, खूप सारे इक्विपमेंट आहे, त्यामुळे त्या ठिकाणी खाली किती खोल काय जे असेल ते सगळं जे काय त्या सर्वेमध्ये निष्पन्न होईल. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा की त्याचं 100% सर्वे होईल आणि जो त्याच्यामध्ये त्याचा जो सर्वेचा रिपोर्ट येईल तर तो दोन्ही समाजांनी मान्य करावा असं त्या ठिकाणी ठरलेलं आहे. तर लवकरात लवकर सर्वेसाठी कलेक्टर साहेब स्वतः पत्र देऊन त्याचा पाठपुरावा करणार आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये तो सर्वे तर होईलच, पण आता त्या ठिकाणी जी वास्तू आहे तर ती जीर्ण स्वरूपात असल्यामुळे तात्पुरता त्याला एक सपोर्ट म्हणून दोन पिलर त्या ठिकाणी लवकरात लवकर उभे करण्याचे आदेश कलेक्टर साहेबांनी सीओंना दिले आहेत.
त्यात काही जुनी दस्तावेज आढळलेत का आपल्याकडे काही?
अजूनपर्यंत अधिकृत असे कागद कुठलेही सापडले नाही, परंतु जुन्या लोकांच्या ज्या भावना त्या ठिकाणी तुम्ही सर्व पत्रकारांनी घेतल्या त्यामध्ये त्यांनी जे काही विषय मांडले की कुणाच्या आजोबांनी कुणाच्या पंजोबांनी या सगळ्या ठिकाणी तिथं ऐकलं होतं की कुठं मंदिर आहे, कुठं कान टोचले जायचे, हे सगळं आता सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजापुढं आलं आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीने आता त्याचा अभ्यास चालू केला आहे. लवकरात लवकर आमच्या समोर जे काही पुरावे येतील कागदोपत्री ते देखील तुमच्यासमोर पुन्हा आम्ही मांडू.